खरी ताकद त्याच्यात हाय.
खरी ताकद त्याच्यात हाय.
खरी ताकद त्याच्यात हाय.
खरी ताकद त्याच्यात हाय.
बोला चायनीजच्या खाण्याला.
नाही, नाही, नाही.
बोला चायनीजच्या खाण्याला.
नाही, नाही, नाही.
बोला पिझ्झा आणि बर्गरला.
नाही, नाही, नाही.
बोला पिझ्झा आणि बर्गरला.
नाही, नाही, नाही.
डाळी कडधान्यात जीवनसत्व असती.
डाळी कडधान्यात जीवनसत्व असती.
डाळी कडधान्यात जीवनसत्व असती.
डाळी कडधान्यात जीवनसत्व असती.
शरीराच्या गरजा पूर्ण ते करती.
शरीराच्या गरजा पूर्ण ते करती.
बाहेरचे खाणार तर पोट बिघडणार.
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 त्रास होऊनी आजारी पडणार.
त्रास होऊनी आजारी पडणार.
त्रास तुम्हा होऊनी आजारी पडणार.
त्रास तुम्हाला होऊनी आजारी पडणार.
रोज खाई भाज्या फळे मजेदार.
रोज खाई भाज्या फळे मजेदार.
त्याला डॉक्टरची गरज नाही.
त्याला डॉक्टरची गरज नाही.
त्याला डॉक्टरची गरज नाही.
त्याला डॉक्टरची गरज नाही.
बोला चिप्स आणि कुरकुरे.
नाही, नाही, नाही.
बोला चिप्स आणि कुरकुरे.
नाही, नाही, नाही.
बोला टॉफी आणि चॉकलेटला.
नाही, नाही, नाही.
बोला टॉफी आणि चॉकलेटला.
नाही, नाही, नाही.
बाहेरच्या खाण्यात नाही स्वच्छतेची हमी.
बाहेरच्या खाण्यात स्वच्छतेची हमी.
बाहेरच्या खाण्यात नाही स्वच्छतेची हमी.
बाहेरच्या खाण्यात स्वच्छतेची हमी.
घरच्या खाण्यात प्रेमाची ग्वाही.
घरच्या खाण्यात प्रेमाची ग्वाही.
संतुलित आहाराने निरोगी राहू.
संतुलित आहाराने नियमित राहू.
नियमित व्यायाम करून तंदुरुस्त राहू.
नियमित तंदुरुस्त राहू.
नियमित व्यायाम करून तंदुरुस्त राहू.
नियमित तंदुरुस्त राहू.
घरचे जेवणार आणि व्यायाम करणार.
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 तो आजारी पडणार नाही.
तो आजारी पडणार नाही.
बोला.